नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पंतप्रधान मोदींना पंच्याहत्तरवे वाढदिवसानिमित्त डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून सर्वात पहिले शुभेच्छा. नवरात्र उत्सवात पुण्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. जालन्यात आमदार अर्जुन खोतकर यांच्या समोर दोन गटात तुंबळ हाणामारी. आणि जालन्यात मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली पीक नुकसानीची पाहणी. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मंगळवारी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोनवरून वाढदिवसांच्या सर्वात पहिले शुभेच्छा दिल्यात. तर पंतप्रधान मोदी आज पंच्याहत्तर वर्षांचे झालेत. त्यांनी सांगितलंय की डोनाल्ड ट्रम्प यांनी मंगळवारी रात्री अकरा वाजता त्यांना फोन करून ट्रम्प यांनी रात्री साडे अकरा वाजता त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्रुथवर पंतप्रधानांशी झालेल्या संभाषणाची माहिती दिली. येत्या बावीस सप्टेंबर पासून सुरू होणाऱ्या नवरात्र महोत्सवात पुण्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तर पुणे नवरात्र महोत्सव यंदा एकतीसव्या वर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणार असून दहा दिवस चालणाऱ्या या महोत्सवाची सविस्तर माहिती आबा बागुल यांनी पत्रकार परिषदेत दिली. तर यात उद्घाटन, प्रमुख पाहुणे, पुरस्कार आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची माहिती समाविष्ट असून शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जाणार आहे.
नमस्कार, मी आबा बागुल, पुणे नवरात्र महोत्सव अध्यक्ष, आमचे उपाध्यक्ष घनश्यामजी सावंत, आमचे जनरल सेक्रेटरी नंदकुमार कोंडाळकर, खजिनदार नंदकुमार बानगुडे, आमचे दुसरे सदस्य नवरात्राचे रमेश भंडारी, जयवंत जगताप, अमित भगत, अमित बागुल, हेमंत बागुल. आज एकतीसव्या नवरात्र महोत्सवाची आम्ही पत्रकार परिषद आपल्यासमोर मांडत आहोत. यंदा बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा हा नवरात्र महोत्सव आहे. बावीस तारखेला प्रतिपदेपासून तर विजयादशमी, दोन ऑक्टोबरला विजयादशमी आहे, तोपर्यंत हा सातत्य राखणारा नवरात्र महोत्सव यंदा एकतीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी प्रतिपदेला घटस्थापना महालक्ष्मी मंदिरात सौभाग्यवती जयश्री बागुल, आबा बागुल यांच्या हस्ते होणार आहेत. आणि या महोत्सवाचं सांस्कृतिक उद्घाटन गणेश कला रंगमंच येथे सायंकाळी साडेचार वाजता महाराष्ट्राचे महसूल मंत्री, एक आदर्श नेते आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते या सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हेच खरे ब्रँड होते, त्यामुळे तुम्ही उगाचच दावा करू नका. केवळ नाव लावून ब्रँड तयार होत नसतो, असा टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे व राज ठाकरेंना लगावलाय. तर आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपने कंबर कसली असून मुंबईत आयोजित केलेल्या विजय संकल्प मेळाव्यातून भाजपने मनपा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. तर यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचाच महापौर मुंबईत बसवणार असल्याचा ठाम निर्धार व्यक्त केलाय. तुळजाभवानी मंदिरातील प्राचीन ब्रह्मदेवाची मूर्ती भंग करण्याच्या प्रकरणात तत्कालीन मंदिर व्यवस्थापक, तहसीलदार आणि सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग यांच्यावर गुन्हा दाखल करून निलंबनाची मागणी होती. तर मंदिर संस्थानला अनेक निवेदनं दिली असून पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. मात्र कोणतीही कठोर कारवाई न झाल्यानं हिंदुत्वनिष्ठ नागरिकांच्या वतीने साखळी उपोषण सुरू करण्यात आले. तर उपोषणकर्ते परीक्षित साळुंके यांनी सांगितलंय की या गैरप्रकाराबाबत तात्काळ कारवाई व्हावी. पाहुयात काय म्हणाले साळुंके.
मागील चार महिन्यापूर्वी अक्षय तृतीयेच्या नंतर श्री तुळजाभवानी मंदिरातील उपदेवता यांच्या मूर्त्या काढून स्थलांतरित केल्या गेल्या मंदिराच्या बाहेर. त्यावेळेस ही गोष्ट आम्ही प्रशासनाला त्यांची चुकी दाखवून दिली आणि मूर्त्या मंदिरामध्ये वापस आणण्यासंदर्भात प्रशासनाची बैठक झाली, त्यामध्ये वापस मूर्त्या मंदिरामध्ये आल्या. परंतु त्यावेळी एक गैरप्रकार घडलेला लक्षात आला की सृष्टीचे निर्माता श्री ब्रह्मदेवांची हजारो वर्षांपूर्वीची पुरातन प्राचीन असलेली पवित्र मूर्ती मंदिर प्रशासनाकडून हे काम करत असताना खंडित झाली, ती भंग पावली. मागील चार महिन्यांपासून विविध संघटनांच्या वतीने विविध मागणीकर्त्यांनी ह्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे, प्रशासनाकडे निवेदनं दिलेली आहेत, परंतु श्री ब्रह्मदेवाची मूर्ती भंग पावले या प्रकरणात अजून अद्याप एकाही का अधिकाऱ्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. ह्या प्रकरणात स्पष्टपणे तत्कालीन श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे व्यवस्थापक तथा तहसीलदार आणि पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक उघडपणे दोषी आहेत, त्यांची ही जबाबदारी आहे. परंतु त्यांच्या निष्काळजीपणामुळे आणि हलगर्जीपणामुळे हिंदू धर्मियांच्या, आम्हा सर्व सनातन हिंदू धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेलेल्या आहेत.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं दहा ते तेरा सप्टेंबर या कालावधीत वाहतूक शाखा कार्यालय येरवडा येथे राष्ट्रीय लोक अदालत पार पडली. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा प्राधिकरणाचे अध्यक्ष एम के महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सचिव सोनल पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या लोक अदालतीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळालाय. तर या लोक अदालतीमध्ये पाच हजाराहून अधिक नागरिकांना न्याय मिळाला असून एक कोटी रुपयांपेक्षा अधिकचा महसूल सरकारच्या तिजोरीत जमा झालाय. तसेच सुमारे पाच ते सहा हजार प्रलंबित खटले निकाली काढण्यात आलेत.
तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण लोक अदालत घेतली आणि ट्रॅफिक चलानच्या केसेसमध्ये आपल्याला असंही दिसून आलं की बरेच लोकांची इच्छा होती समाविष्ट होण्याची, पण वेळेअभावी किंवा इतर कुठल्याही कारणास्तव ते या लोक अदालतमध्ये आपला दंड सवलतीमध्ये भरू शकलेले नाही. तर अशा लोकांसाठी माझं असं निवेदन आहे की तेरा डिसेंबर रोजी आपली पुढची लोक अदालत आहे आणि त्याच्या आधी आपण आठ ते दहा दिवस हा ड्राईव्ह सुरू करणार आहोत. त्याची पूर्वसूचना सगळ्यांना देण्यात येईल आणि ज्यांना ज्यांना ह्या लोक अदालतमध्ये सामील नाही होता आलं त्यांनी तेरा डिसेंबरच्या लोक अदालतमध्ये सामील होऊन आपले दंड जे काय आहेत ते लोक अदालतमध्ये सेटल करून घ्यावे.
ही जी परवा झाली त्यात कशा पद्धतीचा प्रतिसाद होता आणि किती मोठ्या प्रमाणात खटल्यांची निराकरण केलं गेलं आणि किती रेव्हेन्यू जमा झाला?
याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद आपल्याला लोकांकडून मिळेला मिळालेला आहे. ट्रॅफिक चलानच्या केसेसमध्ये आपण पाच ते सहा हजार केसेस याच्यामध्ये रिझॉल्व्ह करू शकलो आणि एका केसमध्ये दहा ते पंधरा चलान इन्क्लूड होते, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात चलानची संख्या जास्त होती. आणि जर ट्रॅफिकच्या फक्त केसेसचा जर बघितला विचार केला तर एक कोटींच्या वरती आपण वसुली दंडाची ह्या एका उपक्रमामध्ये आपण केलेली आहे. आणि टोटल जर आपण लोक अदालतचा विषय कन्सिडर केला तर एक लाखापेक्षा जास्त केसेस ह्या रिझॉल्व्ह झालेल्या आहेत आणि टोटल सहाशे पासष्ट कोटी आपण महसूल याच्यामध्ये जमा केलेला आहे.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो दहा वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्स्यांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. महादेवी उर्फ माधुरी हत्तीनी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या एसआयटीने वनताराला क्लीन चिट दिल्यानंतर वनतारा प्रकरणी स्थापन केलेल्या एसआयटीवर माजी खासदार राजू शेट्टी यांनी गंभीर आरोप केलेत. एसआयटी मध्ये निवृत्त अधिकारी असल्याने या प्रकरणात मोठी आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा दावाही त्यांनी केलाय. तसेच वनतारा प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने नेमलेली एसआयटी एक बनाव असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय बनलेल्या या प्रकरणाबाबत राजू शेट्टी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
सर्वोच्च न्यायालयानं नेमलेली एस I T म्हणजे एक बनाव आहे. त्याचा रिपोर्ट काय दिला जाणार हे आधीच जवळपास स्पष्ट होतं. म्हणजे एखाद्या धनदांडग्यानं आयकर अधिकाऱ्यांना हाताशी धरून आधीच कुणी बोंबाबोंब करायच्या आधी आपल्या घरावर छापा टाकून घ्यायचा आणि त्याच्याकडून क्लीन चिट घेतल्यानंतर मिरवायचं की बघा, आयकर खात्यानं माझ्या घरावर धाड टाकली, परंतु मी निर्दोष आहे हे सिद्ध झालं. नेमका असाच प्रकार या एस I टीच्या बाबतीत झालेला आहे. या एस I टीकडं दोनशे पंच्याण्णव लोकांनी हरकती नोंदवल्या होत्या, आपलं म्हणणं मांडलेलं होतं. त्यामध्ये मी सुद्धा एक होतो. सुरुवातीला खरं तर माझं म्हणणं घ्यायला ते तयार नव्हते, पण जेव्हा आम्ही बाधित आहोत आणि एस I T समोर भूमिका मांडण्याचा आम्हाला अधिकार आहे अशी भूमिका घेतली, त्यावेळी नऊ सप्टेंबरला एस I टीनं दिल्लीला मला साक्षीसाठी पाचारण केलं.
काल रात्री मुसळधार पावसामुळे बस स्थानक परिसरातील काही दुकानं वाहून गेली आहेत. नुकसानीची पाहणी करण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर त्या ठिकाणी पोहोचले असता दोन फर्निचर विक्रेत्यांच्या गटात आमदार अर्जुन खोतकर यांच्या समोरच तुंबळ हाणामारी झाली आहे. हाणामारीचं नेमकं कारण अस्पष्ट असलं तरी खोतकर यांनी दोन्ही गटांची समजूत काढली आहे. तसेच परिसरात झालेली वाहतूक कोंडी आणि जमाव सदर बाजारात पोलिसांनी हटवलाय. तर सध्या पोलीस या वादाचा तपास करतायत. जालन्याच्या अंबड तालुक्यासह जिल्ह्यात काल मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे अनेक भागातील शेती पिके पाण्याखाली गेली असून शेतकरी चिंतेत आहेत. तर या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक Manoj जरांगे यांनी महाकाळा येथील पीक नुकसानीची पाहणी केली असून यावेळी त्यांनी सरकारने शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे.
बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरा देवीचे धर्मगुरू महंत Sunil Maharaj यांनी धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील नाईक नगर मुरुम येथील आत्महत्याग्रस्त पवन चव्हाण यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांनी बंजारा समाज बांधवांना आरक्षणाच्या मुद्द्यावर अतिटोकाचं पाऊल न उचलता धैर्याने लढावं असं आवाहन केलंय. तर मयत पवन चव्हाण यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुटुंबाला भरीव सहायता निधी द्यावा आणि पत्नी रुपाली चव्हाण यांना शासकीय नोकरीत तात्काळ समावेश करावा असं आवाहन केलंय.
नाईकनगर, मुरुम टांडा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे मी पोहरादेवी धर्मपीठतर्फे महंत Sunil Maharaj, संत सेवालाल महाराज यांच्या पाचव्या पिढीचा वंशज इथे आलो आहे. आमचा बंजारा समाजाचा युवक स्वर्गीय पवन चव्हाण यांनी दिनांक तेरा तारखेला सकाळी साडेनऊ वाजता एक चिठ्ठी लिहून आत्महत्या केली. त्या चिठ्ठीचं मजकूर असं की त्या चिठ्ठीमध्ये मेन्शन केलेलं आहे त्यांनी की माननीय मुख्यमंत्री साहेब, बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट प्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण द्या, असं मेन्शन करून आत्महत्या केली. बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये हा पहिला बळी गेलेला आहे. याकरिता सांत्वनपर तथा त्यांच्या दुःखमध्ये दुःखामध्ये सहभागी होण्याकरिता व परमेश्वर संत सेवालाल महाराज हे दुःख सहन करण्याची शक्ती त्यांच्या कुटुंबाला मिळावी याकरिता मी ते आलो.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. साताऱ्यात होणाऱ्या नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाध्यक्ष म्हणून पानिपतकर विश्वास पाटील यांच्या निवडीचा वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याने निषेध केलाय. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यात वातावरण तापलं असताना विश्वास पाटील यांनी जातीय भूमिका घेतल्याचा आरोप आघाडीकडून करण्यात आलाय. तर विश्वास पाटील यांनी सामाजिक एकात्मतेऐवजी जातीय तणाव वाढवणारे वक्तव्य केलं असून बहुजन समाजाची माफी मागावी, अन्यथा साताऱ्यात त्यांना विरोध करण्यात येईल असं वंचित बहुजन आघाडीचे महासचिव गणेश भिसे यांनी सांगितलंय.
आहे त्या संदर्भानं ते
दहा मिनिटात फोन करतो.
तुम्ही दसऱ्याची वाचून सर्वात परत करा. मला एक चांगल्या यामध्ये ज्याची बुद्धी झाली पण त्याच्या खाली मला अंडर काम करायचं आहे. अशा पद्धतीने अशा प्रकारे हा जातीवादी म्हणा, त्याला आपण Sahitya Sammelan साजरी केलेलं. अखिल भारतीय लेवलवर मराठी साहित्यामध्ये फक्त मराठ्यांनीच फक्त मराठी.
अमरावती शहरात महायुती सरकारतर्फे लावण्यात आलेल्या जाहिरात पोस्टरमुळे वाद निर्माण झालाय. या पोस्टरवर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, तरी ते शहरातील घाण व अस्वच्छ ठिकाणी लावण्यात आलेत. यामुळे युवक काँग्रेसतर्फे तीव्र संताप व्यक्त करण्यात आला असून युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत महायुती सरकारचा निषेध केलाय. तर शहरातील अस्वच्छ जागी लावलेला हा पोस्टर तात्काळ काढला नाही तर रस्ता रोको आंदोलन छेडण्याची धमकीही दिली आहे. तर या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्याची तयारी असून संबंधितांवर कठोर कारवाईचीही मागणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची अमरावती शहरात जी विटंबना महायुती शासनाच्या वतीने स्वतःच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी सुरू आहे, ती युवक काँग्रेसच्या वतीने कुठेही खपवून घेतल्या जाणार नाही. याकरिता आज हे एक आंदोलनाच्या स्वरूपात आंदोलन सुरू केलं आहे. भविष्यात चोवीस तासाच्या आत अमरावती शहरातील हे सर्व पोस्टर अगर प्रशासनाने त्वरित काढले नाही तर मग मात्र या रोषाला त्यांना समोर जावे लागेल. आजच आम्ही या विरोधात पोलीस तक्रारसुद्धा करणार आहे, पण भविष्यात अशी चूक पुन्हा घडणार नाही व प्रशासनसुद्धा यावर लक्ष ठेवून राहील एवढी आम्ही त्यांना विनंती करत आहे.
भंडारा शहरातील खात रोड मार्गावर प्रकल्प कार्यालयांच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात आवश्यक सोयी सुविधा मिळत नसल्याचा आरोप करत विद्यार्थ्यांनी वसतिगृहाच्या बाहेर ठिय्या आंदोलन केलंय. तर अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर तीन तासांनी हे आंदोलन मागे घेण्यात आलं असून विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा पुरवण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर हे आंदोलन विद्यार्थ्यांच्या मागण्यांसाठी महत्त्वाचं ठरलंय. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.